नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दरवर्षी कमवा दहा लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दरवर्षी कमवा दहा लाखांचा निव्वळ नफा. मग या ठिकाणी पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून कशा पद्धतीनं आपण कमावू शकतो दरवर्षी दहा लाखांचा निव्वळ नफा, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता आपण फक्त पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दरवर्षी कमावू शकता दहा लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकते आणि हे स्वप्न आपण आपल्या घरच्यांसोबत आपल्या गावात खेड्यात शंभर टक्के पूर्ण करू शकतो. मग याच्यासाठी किती भांडवल लागणार आहे, याच्यासाठी किती जागा लागणार आहे, हे स्वप्न पूर्ण करत असताना आमच्या सारख्या साध्या व सामान्य माणसांकडून हे स्वप्न पूर्ण होऊ शकतंय का? मित्रांनो, चांद्यापासून बांद्यापर्यंत कोणताही बेरोजगार तरुण, बेरोजगार तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचा कोणताही सदस्य शंभर टक्के मित्रांनो हे यश संपादन करू शकतंय. आणि त्यासाठी मित्रांनो तुमच्यासाठी जबरदस्त संकल्पना सुद्धा घेऊन आलेलो आहे. ही संकल्पना म्हणजे काय? प्रशिक्षण प्रोग्राम म्हणजे ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, आता चांद्यापासून बांद्यापर्यंत कोणताही माझा असणारा कुक्कुटपालक बांधव ट्रेनिंग शिवाय वंचित राहणार नाही. घेऊन आलोय मित्रांनो आपल्यासाठी ऑनलाईन मार्गदर्शनाचं प्लॅटफॉर्म. या अंतर्गत मित्रांनो तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी करायचं तरी काय आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा आहे. तिथं कॉल केल्यानंतर लखन सर त्या ठिकाणी फोन उचलतील आणि त्यांनी फोन उचलला की जवळपास आपलं शंभर टक्के काम झालं असं या ठिकाणी आपण गृहीत धरू शकतो. यानुसार मित्रांनो दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही कॉल केला, लखन सरांनी फोन उचलला, तुम्हाला ते उत्पादनापासून विक्रीपर्यंत रायझिंग स्टार परभणीचं हे ऑनलाईन मार्गदर्शनाचं प्लॅटफॉर्म कसं मदत करणारे समजावून सांगतील. यानुसार तुम्हाला सगळ्या सुरुवातीला सगळी माहिती दिल्यानंतर काय केलं जाईल मित्रांनो, की तुम्हाला सांगितलं जाईल की तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर त्या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता, आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. इथं पिनकोड अत्यंत महत्वाचा आहे भविष्याच्या मार्केटिंगसाठी. एवढं तुम्ही पाठवून दिल्यानंतर मग माझा फोन पे गुगल पे नंबर तुम्हाला जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ दिला जाईल. त्यावरती आपल्याला पाचशे रुपये मासिक शुल्कामधले पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि दुसऱ्या क्षणी तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल. म्हणजे तुम्हाला याच्यासाठी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा आहे. एकदा तुम्ही कॉल केला मित्रांनो की तुमचं रजिस्ट्रेशन झालं म्हणून समजा, फक्त त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन फीस पाचशे रुपये भरायचे, त्यानंतरच मित्रांनो ओ टी पी पडतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्गदर्शनाशिवाय या जगामध्ये पुढे सरकणं फार कठीण आहे, कारण खाच खळगे माहीत असायला पाहिजेत. मी तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहे, मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. मग तुमची इच्छा असेल तर तात्काळ तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून घ्या, ज्यामुळे आपली भेट पक्की होईल. आणि दर रविवारी सात ते नऊ सेशन असते आपलं, आणि इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान मित्रांनो पूर्णतः लखन सर तुमच्या एक ना एक प्रश्नाची उत्तरे देत राहतात. हे झालं मित्रांनो टोटली त्या ठिकाणी प्रशिक्षणाबाबतीतचं एक मार्गदर्शनाचा प्लॅटफॉर्म कसा आहे याबद्दल माहिती. आता बघा मित्रांनो, आपलं जे म्हणणं आहे की पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म आपण तयार केला, तर या फार्ममधून आरामशीर पद्धतीनं आपण दरवर्षी दहा लाखांचा निव्वळ नफा कमावू शकतो. कसं बरं कमावू शकतो?
तर याच्यासाठी करायचे काय मित्रांनो, आपल्याला पन्नास गावरान कोंबड्या घ्यायच्या, दहा गावरान कोंबडे घ्यायचे. एक पन्नास गावरान कोंबड्या जर घ्यायच्या म्हटलं तर एक सामान्यतः मित्रांनो चारशे रुपयाप्रमाणे वीस हजाराचा खर्च, पाचशेला कोंबडं पकडलं तर दहा गुणिले पाच म्हणजे पाच हजार, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पंचवीस हजार रुपये कोंबडी आणि कोंबडे खरेदी करण्यासाठी लागणार आहेत. आणल्या आणल्या पहिले त्यांना वेगळं ठेवायचं आणि त्यांचं लसीकरण करून घ्यायचं, तरच मित्रांनो आपलं काम योग्य पद्धतीनं या ठिकाणी होऊ शकते. हे झालं कोंबड्यांबद्दल आणि खर्चाबद्दल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शंभर अंड्यांच्या पाच सेमी ऑटोमॅटिक मशीन घ्यायच्या. आता थर्माकॉल बॉडीच्या जास्त महागात जायचं नाही, फुल ऑटोमॅटिकच्या नादी लागायचं नाही, नाहीतर कसं होईल, घडईपेक्षा मडई जास्त होऊन जाईल. यानुसार बघितलं तर मित्रांनो आजच्या कंडिशनला बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या असणाऱ्या इन्क्युबेटरची किंमत शंभर अंडे सेमी ऑटोमॅटिक थर्माकॉल बॉडी बत्तीसशे आहे, जे आपण पुरवतो बरं काय मित्रांनो. फक्त आपण मशीन देत नाही, तर मशीन पोहोचल्यानंतर सगळं मार्गदर्शन केलं जाते. आणि मशीन बत्तीसशेत आहे म्हणजे याच्यासाठी तुम्हाला वेगळा कुरिअर चार्ज वगैरे वगैरे काही द्यायची आवश्यकता या ठिकाणी अजिबात नाही. तर बत्तीसशे गुणिले पाच म्हणजे मित्रांनो सोळा हजार रुपये आणि दोन एक्स्ट्रा किट हजार हजार रुपयाच्या म्हणजे अठरा हजार रुपये. म्हणजे अचानक मशीनचा कोणता पार्ट खराब झाला तर तुम्हाला अजिबात अडचण येऊ नये म्हणून त्या ठिकाणी तुमच्यासाठी केलेली सेफ्टी किटची या ठिकाणी उपाय योजना. कारण आता बघा मित्रांनो, एखादी गाडी असती चार चाकी तर तिला एक स्टेपनी असते का नाही, तसा आपण एक सुरक्षितता म्हणून चालत असतो. आता या ठिकाणी ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायचे, पिल्ले काढणारे मशीनबद्दल अधिक माहिती पाहिजे त्यांनी काय करा, तात्काळ चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करा, नाहीतर बाजूला नंबर लिहून ठेवा. बाकी व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी कॉल शंभर टक्के करू शकता. आता या माध्यमातून जर बघितलं तर पन्नास गावरान कोंबड्या जर म्हटलं तर दिवसाला अंडे किती मिळतील बरं, तर पन्नास गावरान कोंबड्या जर म्हटलं तर दिवसाला आपल्याला या ठिकाणी आरामशीर पद्धतीनं बावीस तेवीस अंडी मिळत राहतात. यातून आपण कमी पकडलेलं बरं. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, जास्त कधीच पकडायचं नाही, कमीत कमी पकडून चालायचं, समाधानी राहायचं. जर तुम्ही त्या ठिकाणी समाधानी नाही राहिले, तुम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी बाबा मला पैसा येऊच द्या येऊच द्या, तुमच्या मनाला समाधान नाही, तर अशा परिस्थितीमध्ये जगातील कोणतीच शक्ती कोणतीच ताकद तुम्हाला त्या ठिकाणी सुखी करू शकणार नाही. मग आपल्याला कमी पकडून चालायचे. आपण काय करणार, वीस अंडे दररोजचे पकडणार, कधी कमी मिळतील कधी जास्त मिळतील ही गोष्ट सोडून द्या. दिवसाला वीस अंडे म्हणजे पहिल्या पाच दिवसाचे अंडे गोळा करून पाच तारखेला इन्क्युबेटर नंबर एक भरलं, दहा तारखेला दुसरं, पंधरा तारखेला तिसरं, वीस तारखेला चौथं, पंचवीसला पाचवं, पहिलं इन्क्युबेटर सव्वीस तारखेला मोकळं होईल आणि तीस तारखेला तुम्हाला काय करायचं मित्रांनो, त्या पहिल्या इन्क्युबेटरमध्ये पुन्हा शंभर अंडी टाकायची आहेत.
यानुसार बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर पाच तारखेला शंभर, दहा तारखेला शंभर, पंधरा तारखेला शंभर, वीस तारखेला शंभर, पंचवीसला शंभर आणि तीसला शंभर. या पद्धतीने एका महिन्यात आपल्या आपण त्या इन्क्युबेटरमध्ये सहाशे अंडी टाकत आहोत. या सहाशे अंड्यातून सहाशे पिल्लं जन्मास येत नसतात, कारण अनफर्टिलाइज अंड्याचा प्रॉब्लेम असतो. काही पिल्लं आतमध्ये तयार होतात पण ते बाहेर येऊ शकत नाहीत. असा सगळा रेशो पकडला तर पंचवीस टक्के नुकसान त्या ठिकाणी गृहीत धरा. नुकसान म्हणण्यापेक्षा हा जो रेशो रेशो असतो आपण कमी पकडून चालतो. यानुसार पंच्याहत्तर टक्क्याचा रिझल्ट जर पकडला तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आरामशीर पद्धतीनं चारशे पन्नास पिल्लं मिळायला हरकत नाही. या चारशे पन्नास पिल्लांना आपल्याला मोठं करायचंय, कोंबडी बनवायचे, कोंबडं बनवायचे. यातून आपण असं गृहीत धरू, बाबा आपण खूप मेहनत केली, सगळं काय केलं, लसीकरण केलं, खाद्य नियोजन व्यवस्थित केलं, तरी बाबा पन्नास पिल्लं मोठी होईपर्यंत दगावली, म्हणजे चारशेची आपली जी बॅच आहे पर मंथ सहा महिन्यानंतर विक्रीसाठी उपलब्ध राहणार आहे. पहिल्या सहा महिन्यामध्ये आपल्याला उत्पन्न होणार नाही बरं काय, म्हणजे आपल्याला त्या सहा महिन्यानंतरचं एक वर्ष पकडावं लागेल. मला सांगा आता या ठिकाणी तुम्ही कोंबडी आणि कोंबडे सरासरी चारशे जर विक्रीस दर महिन्याला काढत असाल तर याच्या मागे मिळणारा जो सरासरी दर आहे तो आपण पाचशे पकडला आणि पाचशेच्या सरासरी दरामध्ये आपला खाद्य खर्च एकशे पन्नास जातो. आणखीन आपण पन्नास एक रुपये इतर खर्च म्हणून पकडू, अवांतर खर्च. तर यानुसार दोनशे रुपयाचा खर्च हा आपला मॅक्झिमम होऊ शकतो, म्हणजे जास्तीत जास्त. या असणाऱ्या पाचशे रुपयातून दोनशे रुपये वजावट केली तर तीनशे रुपये या ठिकाणी शिल्लक राहतात. पण आपण तीनशे रुपयातून आणखीन पन्नास रुपये सोडून देऊ, दोनशे पन्नास रुपयेच या ठिकाणी निव्वळ नफा म्हणून पकडू. म्हणजे दोनशे पन्नास गुणिले चारशे नग हे पर मंथ विकणार, म्हणजे तुमचा निव्वळ नफा दर महिन्याला सगळा खर्च जाऊन अधिकचा खर्च पकडून एक लाख रुपये प्रति महिना या ठिकाणी होत आहे. एका वर्षामध्ये किती महिने असतात मग? एका वर्षामध्ये असतात बारा महिने. या बारा महिन्यांचा जर मित्रांनो विचार केला तर एक लाख गुणिले बारा म्हणजे बारा लाख रुपये. यातून आणखीन वरचे दोन लाख रुपये सोडून द्या, दहा लाख रुपयांचा निव्वळ नफा आपण फार आरामशीर पद्धतीनं सहजासहजी आपल्या घरच्यांसोबत राहून त्या ठिकाणी कमावू शकतो. आज तुमच्यापैकी कित्येक तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य अडचण असून सुद्धा पुणे मुंबईला काम करतात, घरापासून दूर आहे, दहा पंधरा हजार पेमेंट आहे, आपलं त्यात भागत नाही, बचत तर काही मागं पडत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय तुमच्यासाठी एक चांगल्या पद्धतीनं करिअरचं ऑप्शन ठरू शकतंय. या पद्धतीनं जर आपण या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर संकल्पना सोप्या असतात, थोडी मेहनत सुरुवातीला करावी लागते कारण आपल्याला अनुभव नसतो ना, त्यामुळं. तर बघा मित्रांनो, या पद्धतीने एकदा मला वाटते आपण विचार करा की अवघ्या आपण पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार केला तर दर महिन्याला एक लाख आणि दरवर्षी दहा लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
आता यासाठी पाहिजे आहो पाहिजे आहे मार्गदर्शन, प्रशिक्षण, कारण आपल्याला खाद्य खर्च कसा कमी करायचा, लसीकरण कधी आणि कसं करायचं, शेवटी मार्केटिंग कशा पद्धतीनं केली पाहिजे याचा काहीच तर अनुभव नाही. मग हे सगळं मार्गदर्शन मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये आजही देत आहे. या ऑनलाईन सेशनमध्ये तुम्हाला जर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. इथं संपर्क केल्यानंतर तुम्हाला लखन सर सगळी माहिती देतील. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपल्याला या ठिकाणी काय करायचंय मित्रांनो, आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड या ठिकाणी व्हॉट्सअपला पाठवून द्यायचा आहे. व्हॉट्सअप नंबर कोणता मित्रांनो, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आणि पिनकोड महत्त्वाचा आहे, कारण भविष्यामध्ये जे आपण ॲप डेव्हलप करणार आहोत तिथं पिनकोड महत्त्वाचा आहे, म्हणजे त्याच्यामुळेच आपली मार्केटिंगला ट्रॅकिंग करणं त्या ठिकाणी सोयीस्कर जाऊ शकते. तर यानुसार बघितलं मित्रांनो तर आपण प्रशिक्षणासाठी जॉईनअप होऊ शकतात. तर त्यानुसार तुम्ही तुमचा पत्ता वगैरे आला की तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल माझा, जो की ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ आहे. याच्यावरती पाचशे रुपये मासिक शुल्क भरून तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकता. ज्यामध्ये दिवसात तुम्हाला कधीही अडचण आली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन देत राहतील. आणि दर रविवारी सात ते नऊ मध्ये आपलं ऑनलाईन सेशन असते, ज्याच्यामध्ये सुरुवातीला लेक्चर असते, मग हवामानाची अपडेट असते किंवा पुढचा आठवडाभर कशा पद्धतीनं वातावरण राहणार आहे, आणि शेवटी प्रश्न उत्तर. यामुळं काय होतंय मित्रांनो की आपल्या आपापसामध्ये एक बॉन्डिंग बनते, ज्यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावणं कधीही या ठिकाणी कठीण जात नाही. तर या पद्धतीनं आप आपण काम करू शकतो मित्रांनो. तर प्रशिक्षण प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि घ्या रजिस्ट्रेशन करून मित्रांनो. या रविवारी मित्र वाट बघतोय आपल्यासाठी, त्या ठिकाणी भेट होईल या हिशोबानं आपण जर तसा विचार करत असाल तर तात्काळ वेळ दौडू नका, जॉईन होऊन जा. तर मित्रांनो आजचा हा संपूर्ण व्हिडिओ फार आवर्जून तुमच्यासाठी बनवला होता. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. भविष्यात मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या ग्रुपमध्ये जॉईन होणं मोफत आहे. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता पाठवून द्या, अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा प-, पत्ता जरी पाठवला तरी काही अडचण नाही, म्हणजे फोटो पाठवून द्या. तर मित्रांनो मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.